नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आपल्याला माहिती आहे की मागील महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये अनुसूचित जाती आयोगाची समिती आहे, जी आयोग नाही ती अनुसूचित जाती समिती जी आहे, जी महाराष्ट्र राज्य विधान मंडळाची जी समिती आहे, त्याच्यामध्ये आमदार असतात, ती समिती येऊन गेली मागच्या महिन्यामध्ये महानगरपालिका म्हणजे एकंदरीत हे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील जे कोकण भवन आहे, सिडको आहे, पोलीस प्रशासन आहे म्हणजे कमिशनर ऑफिस आहे, पोलीस विभाग आणि नवी मुंबई महानगरपालिका अशा सर्वीकडे येऊन गेली आणि त्यांनी विविध प्रश्न विचारले. ठीक आहे, आम्हाला मीडियाला त्यावेळेस अलाव नव्हतं केलं आणि अलाव करत नाही, कारण की सांगण्यात येतं की त्या खाजगी समित्या आहेत म्हणून. आमदारांच्या समित्या असतात, जनतेच्या पैशावरच त्या समित्या फिरतात सर्वीकडे, ज्या ठिकाणी जातात तिकडं जेवण म्हणा किंवा तिकडचं राहणं म्हणा, हे सर्व जनतेच्या तुमच्या माझ्या टॅक्समधून जे पैसे उभारले जातात कररूपी स्वरूपामध्ये महानगरपालिकेकडे, त्याच्यातूनच तो खर्च केला जातो. आणि आता उद्या म्हणजे दहा सप्टेंबर रोजी अनुसूचित जमाती समिती जी महाराष्ट्र राज्य विधानसभेचीच आहे, ज्याच्यामध्ये दरोडा जे आहे, दौलत दरोडा, जे अध्यक्ष आहेत त्या समितीचे आणि एकंदरीत जे सदस्य आहेत, तो ती पूर्ण समिती येणार आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये. आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये येऊन जे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे आदिवासी, गौंड, भिल्ल समाज आहे, कातकरी समाज आहे, या सर्व समाजातील जे नोकरदार वर्ग आहे, जे कर्मचारी अधिकारी आहेत नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यरत, त्यांच्याविषयी ते विचारपूस करणार आहे. कोणत्या प्रकारची सेवा, कोणत्या प्रकारच्या गोष्टी, बाबी त्यांना दिल्या जातात, सेवे कर्मचारी इथं कामावर असताना परमनंट आहेत किंवा परमनंट तर नाहीच आहे, कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे की जे की जेही कातकरी आणि आदिवासी समाजाची जी लोकं आहेत ती बहुतांश रित्या आपल्या सफाई कामगारामध्ये ते मोडतात आणि ह्या सफाई कामगारामध्ये सुद्धा ते कंत्राटी पद्धतीवर कार्यरत आहेत. आणि त्या कंत्राटी पद्धतीवर कार्यरत असणाऱ्या, जे कार्यरत आहे कंत्राटी पद्धतीवर आदिवासी कातकरी समाजातली, भिल्ल, गौंड समाजातली जी ह्या जमातीमधले जे अनुसूचित जमातीमध्ये मोडतात, ही जी लोक कंत्राटी पद्धतीवर कामावर आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, त्यांच्याविषयी मात्र ही समिती कोणत्याही प्रकारची बाब किंवा कोणत्याही प्रकारची बाब, आपण जे बोलतो की गोष्ट, कोणत्याही प्रकारच्या सेवा त्यांना पुरवल्या जातात, म्हणजे जसं की त्यांना वर्षभरातून किती सुट्ट्या दिल्या जातात, जे नॅशनल हॉलिडेज आहेत किंवा सण आहेत त्यांना बोनस किती दिला जातो, त्यांना समान काम समान वेतन प्राप्त होतं की नाही, त्यांना वेळेवर पगार मिळतो की नाही, त्यांना जो सेवन पे कमिशन आहे त्याच्या अनुषंगाने पगार मिळतो का, जे परमनंट असते ते ते लोक जे आता कंत्राटी पद्धतीवर आहे, या अनुसूचित जमातीमधले जी जे नागरिक, जे कर्मचारी जे साफसफाई खात्यामध्ये आहेत त्यांना जो पगार जो आहे तो वेळेवर प्राप्त होतो का, त्यांना पी एफ त्यांचा जमा होतो का, अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टी, कोणतीही प्रश्नावली ही समिती विचारणार नाहीये. त्याच्यामुळे ही समिती नक्की येते कोणासाठी आहे? म्हणजे ह्या समितीमध्ये जे आमदार आहेत, जे अध्यक्ष आहेत किंवा इतर जे विधानसभेमध्ये आमदार आहेत, जे आदिवासी अनुसूचित जमातीच्या मधून जे निवडून येतात, रिझर्व्ह कॅटेगरीमधून निवडून येतात, हे सहसा हे सर्व आमदार असतात. आणि हे आमदार नक्की मग येतात तरी कशासाठी? कारण की जे अनुसूचित जमातीमधले जे काही लोक आपल्या इथे कामाला आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, मी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये कामाला आहे असं बोलणार नाही, कारण की ते कंत्राटी पद्धतीवर आहेत. त्यांना जो काय पगार मिळतो तो कंत्राटदाराच्या माध्यमातून मिळतो, कारण की महानगरपालिका त्या कंत्राटदाराला पगार देते. तर अशा म्हणजे ते लोक थर्ड पार्टी झाले, त्याच्यामुळे त्यांच्यावर विविध प्रकारे जो अन्याय होतो, मग तो आर्थिक असू दे, तो मानसिक असू दे, तो कोणत्याही योज तो कोणत्याही प्रकारच्या पद्धतीचा असू दे, महानगरपालिका करत असते, प्रशासन करत असतं. कारण की वर्षानुवर्ष सफाई कामगार जे लोक आहेत ते कंत्राटी पद्धतीवरच आहेत. ते महा महानगरपालिकेच्या नवी मुंबई महानगरपालिका स्थापनेपासून ते कंत्राटी पद्धतीवरच राहिले आहेत आणि ते कंत्राटी पद्धतीवर त्यातले खूप जण, म्हणजे शिपाई असू दे, सफाई कामगार असू दे किंवा बहुउद्देशीय संस्था बहुउद्देशीय कर्मचारी असू दे, ते रिटायर सुद्धा झाले, मात्र त्यांना परमनंट करण्यात आलेले नाही. त्याच्यामुळे ही समिती नक्की येते तरी कायसाठी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये? कंत्राटी पद्धतीवर कामगार जे अनुसूचित जपा अनुसूचित जमातीचे जे कामगार इथं कंत्राटी पद्धतीने काम कामावर आहेत त्यांच्यावर अन्याय होतोय, विविध प्रकारे वर्षानुवर्ष अन्याय होतोय. म्हणजे त्यांना सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट सारख्या आणि एक मे सारख्या जे नॅशनल आणि स्टेट हॉलिडेज आहे त्या दिवशी सुद्धा, म्हणजे कामगार दिन आहे एक मे, त्या दिवशी सुद्धा त्यांना कामावर बोलवलं जातं. सकाळी आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेमधले जे मुख्यालयामधले जे एअर कंडिशन सिस्टीम आहे ती साधारणपणे नऊच्या नंतर कार्यान्वित होते, कारण की अधिकारी त्याच्यानंतर येतात साडेनऊच्या नंतर. त्याच्यामुळे ते विदाऊट म्हणजे साफसफाई कर्म कर्मचारी जे आहेत त्या समाजातले, अनुसूचित जमाती समाजातले, ते लोक अक्षरशः नॉन एसी मध्ये ते लोक कार्य काम करतात, साफसफाई करत असतात. तर मग अशा प्रकारचे हे अन्याय होत आहेत, त्याच्याविषयी जर ही समितीमधले सदस्य किंवा अध्यक्ष जर विचारणार नसतील तर ही समिती फक्त नवी मुंबई महानगरपालिकेचे कररूपी जमा होणारे जे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील जी जनता कर भरते त्या कररूपी रकमेत ते पैसे खर्च करण्यासाठी येत आहेत का मजा करण्यासाठी येत असतील तर त्यांनी कृपया येऊ नये. आम्ही निषेध करतो अशा समितीचा की जे समितीचे जे सदस्य आहे, ती समिती आहे ती नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आल्यावर या कंत्राटी पद्धतीने कामावर असणाऱ्या या अनुसूचित जमातीमधल्या नागरिकांच्या विषयी, कर्मचाऱ्यांच्या विषयी जर कोणत्याही प्रकारचे प्रश्न या नवी मुंबई महानगरपालिकेच्या व्यवस्थापनाला आणि प्रशासनाला विचारणार नसतील, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाबाबत जर वाचा फोडणार नसतील, त्यांच्या अन्याय त्यांच्यावरचा अन्याय पूर्णतः संपेल कसा, तो होणार नाही याच्याविषयी जर ते बोलणार नसतील तर ही समिती पाहिजे तरी कशाला नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये. त्याच्यामुळे त्यांनी येऊ नये आणि आलं तर हे फुकटचं जेवण ते जेवतील आणि फक्त मजा मारून जातील असं आम्हाला वाटतं. कॅमेरा पर्सन अथर्व सोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नवी मुंबई.